कडक कडक छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आल्यानंतर टाळ्या कशा झाल्या पाहिजेत मला चारच मिनटं दिलीत फक्त मोजून तर चारच मिनटं बोलणार मी जागाल्याशिवाय जाग येत नाही जागाल्याशिवाय जाग येत नाही ओढल्याशिवाय काळी फेटत नाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेतल्याशिवाय माझा दिवसच उगवत नाही ज्यांनी साडेतीनशे वर्षांपूर्वी मुठभर मावळ्यांना घेऊन आपल्यापेक्षा हजारपट बलाढ्य शत्रूला टक्कर देऊन आईचे इच्छेसाठी रेतेचे स्वराज्य उभारले त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याला वंदन करून मी माझे विचार मानण्यास सुरुवात करतो विचार काही नाही आहेत मित्रांनो आपण उद्योगामध्ये आर्थिक क्रांती घडवण्याचा प्रयत्न करत आहोत येस हा त्यासाठी आपण वेगवेगळे मुद्दे वेगवेगळे मोटिवेशनल बुक्स वेगवेगळे प्रोग्राम जगातील जितके किती लोक ऍग्री आहेत मला उत्तर सांगायचे जगातील जेवढे मोटिवेशनल प्रोग्राम आहेत बुक्स आहेत टॉपिक्स आहेत ट्रेनर आहेत ते एका साईडला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं मोटिवेशन एका साईडला येस अनो हा म्हणून मला म्हणावंच टाळ्या कडक झाल्या पाहिजेत <प्रागा> माईक आवाज आवाज माईकचा आवाज माईकचा आवाज आहे थोडासा माईकचा आवाज आहे थोडासा आहे का <प्रागा> कभी खुशी कभी गम होता सनो? हा इथे बरेच लोक वक्ते बोलणार आहेत स्पीच देणार आहेत म्हणून मला म्हणायचं आहे की कभी खुशी कभी गम होता आहे और जबरदस्त चालिया वही बजाताय जिसके अंदर दम होताय डाली। किती लोकांना असं वाटत किती लोकांना असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज हे नुसते महाराष्ट्राचे नाहीत तर अख्ख्या जगाचे महान राजे होते बरोबर होते काय बरं साडेतीनशे वर्षांचा इतिहास घ्या जगाच्या पाठीवरती मागील साडेतीनशे वर्षांचा सा इतिहास घ्या जगाच्या पाठीवरती अनेक महान राजे होऊन गेले परंतु ज्यांची जयंती आजही तितक्याच उत्साहात आपण साजरी करतो असे एकमेव राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जगाच्या वाटीवरती जे राजे होते महान राजे सम्राट वगैरे प्रत्येक राजाच्या दरबारामध्ये स्त्रिया नाचत असत यसा ना हो की नाही बोला परंतु माझ्या दर माझ्या राजांच्या दरबारामध्ये कधीही स्त्रिया नाचल्या याचा अर्थ काय की <स्थागा> सगळ्या राजांमध्ये स्त्रियांचा खरा आदर करणारे एकमेव राजे म्हणजे छत्रपती <स्थालील> <स्थाली> शिवाजी महाराज म्हणून मला म्हणा वाटत की ओम बोलल्याने ओम बोलल्याने आमच्या मनाला शांती मिळते येतो ना ओम बोलल्याने आमच्या मनाला शांती मिळते साई बोलल्याने आमच्या मनाला शक्ती मिळते राम बोलल्याने आम्हाला पापातून मुक्ती मिळते परंतु छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलल हे आमच्या अंगावरती काटा येतो दंगल्यातलं रक्त संस्था आणि आम्हाला सुंदर लागायची ताकद मिळते बोलण्यासारखं भरपूर आहे परंतु इतर महान वक्ती आहेत आपण एक छोटा माऊळा आहे धन्यवाद